भारतीय जाहिरात विश्वाचा चेहरा मोहरा बदलणारं नाव म्हणजे PiyushPandey. आपल्या सत्तर वर्षांच्या जीवनामध्ये त्यांनी आठशेहून अधिक पुरस्कार मिळवले. PiyushPandey केवळ एक सर्जनशील लेखक निर्माते नव्हते, भारतातील नव्या पिढीच्या आकांक्षा ओळखून त्यांच्यापर्यंत जाहिरात विश्वाला नेणारे एक वाहक होते. चोवीस ऑक्टोबरच्या सकाळी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि जाहिरात विश्वामध्ये शोककळा पसरली. त्यांचा वावर, त्यांचं जगणं हे सारं इतकं सहज होतं की ते वेगवेगळ्या क्षेत्रातील असंख्य मान्यवरांसोबत जोडले गेले. एशियन पेंट्सच्या HarGharKuchKehtaHai पासून ते अब की बार मोदी सरकार या लोकप्रिय घोषणेपर्यंत त्यांच्या कामाचा भारतीय समाजमनावर ठसा उमटला. PiyushPandey यांच्या कल्पकतेमागचं गुपित नेमकं काय होतं? जाहिरात विश्व आणि भारतीय समाजाचे ऋणानुबंध नेमके कसे आकाराला आले? आत्ताच्या Gen Z पिढीबद्दल PiyushPandey काय म्हणाले होते? याच गोष्टींबद्दल जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. जाहिरात उद्योगाचे पितामह अशी ओळख असलेल्या PiyushPandey यांचा जन्म एकोणीसशे पंचावन्न साली जयपूरमध्ये झाला. त्यांचे वडील बँकेमध्ये नोकरी करायचे. प्रख्यात दिग्दर्शक प्रसून पांडे आणि गायिका अभिनेत्री इला अरुण यांचे बंधू PiyushPandey. जाहिरात विश्वामध्ये प्रवेश करण्याआधी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाची चुणूक लोकांना दाखवून दिली. दिल्लीच्या सेंट स्टीफन कॉलेजमध्ये इतिहास विषयाचा अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केला. माणसाच्या जीवनाची अनुभूती किती वैविध्यपूर्ण असू शकते हे आपल्याला पियुषजींच्या आयुष्याकडे बघितल्यावर लक्षात येतं. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणऐंशी या कालावधीमध्ये रणजी ट्रॉफीसाठी त्यांनी फलंदाजी केली होती. दुसऱ्या बाजूला टी टेस्टर तर कधी बांधकामाच्या ठिकाणी मजुरीचं सुद्धा त्यांनी काम केलं होतं. एकोणीसशे ब्याऐंशी साली क्लायंट सर्व्हिसिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून त्यांनी OGILVY इंडियामध्ये पाऊल ठेवलं आणि भारतीय जाहिरात विश्वाचं भाग्योदय बदललं ते कायमचंच. तत्कालीन जाहिरात विश्वावर मोठ्या प्रमाणात पाश्चिमात्य संस्कृतीचा, इंग्रजीचा प्रभाव होता. या जाहिराती एका विशिष्ट वर्गाच्या अभिरुचीची भूक भागवत असल्या तरी बहुसंख्य लोकांपासून त्या दूरच होत्या. अशा काळात PiyushPandey यांनी पहिल्यांदाच जाहिरात लेखन आणि निर्मिती करताना हिंदीवर भर दिला. दैनंदिन आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टी आणि रोजच्या जगण्यातील विसंगतीचा पुरेपूर वापर त्यांनी आपल्या जाहिरातींमध्ये केला. त्यांनी केलेल्या या जाहिरातींना काळाच्या ओघात प्रेक्षक पसंती मिळत गेली. एकोणीसशे नव्वदच्या दशकानंतर भारतामध्ये जागतिकीकरणाचे वारे वाहू लागले. दूरचित्रवाहिनीचा प्रसार मोठ्या प्रमाणात होऊ लागला होता. या काळात प्रेक्षकांसोबत कनेक्ट होणाऱ्या जाहिरातींची निर्मिती करण्यात पियुषजींनी सिंहाचा वाटा उचलला. सुरुवातीला कार्यक्रमांच्या मध्ये येणाऱ्या नीरस जाहिरातींकडे फारसं कोणाचं लक्ष जात नसे. मात्र प्रादेशिक भाषा, संगीत, लोकांचं लक्ष वेधणारा संवाद आणि दृश्यांचा समतोल वापर यामुळे जाहिरातींचा सुद्धा प्रेक्षक वर्ग तयार करण्यात PiyushPandey यशस्वी ठरले. त्यांच्या अशाच एका जाहिरातीमागचा भन्नाट किस्सा आता जाणून घेऊया.
भारतामध्ये मोठ्या प्रमाणात कॅडबरीच्या उत्पादनांचा खप होत असे. मात्र चॉकलेट ही केवळ लहान मुलांनी खाण्याची गोष्ट आहे असा विचार बहुतांशी लोक करायचे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली कॅडबरी या ब्रँडचे काही लोक OGILVY या कंपनीकडे आले. लहान मुलांप्रमाणेच मोठ्या माणसांनी सुद्धा चॉकलेटकडे वळायला हवं असा विचार कॅडबरीने समोर ठेवला. PiyushPandey सुट्टीनिमित्त त्यावेळी अमेरिकेत होते. त्यांनी दुसऱ्या क्षणी भारतात येण्याचा निर्णय घेतला. आपल्या बोर्डिंग पासच्या मागे त्यांनी काही ओळी खरडल्या. भारतामध्ये आल्यावर त्यांनी लगेचच शंकर महादेवन यांच्या आवाजात गाणं रेकॉर्ड केलं. मुंबईच्या ब्रेबॉर्न स्टेडियममध्ये या जाहिरातीचं शूट सुद्धा पार पडलं. या जाहिरातीचं नाव होतं असली स्वाद जिंदगी का. क्रिकेटच्या मैदानात फलंदाजाने सेंचुरी पूर्ण केल्यानंतर एका मुलीने साजरा केलेला आनंद आणि त्याचसोबत कॅडबरीचा घेतलेला घास यामुळे ही जाहिरात प्रचंड लोकप्रिय झाली. PiyushPandey यांनी आपल्या पॅन्डेमोनियम या पुस्तकाच्या माध्यमातून जाहिरातीच्या क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांसाठी मार्गदर्शनाचे अनेक धडे उपलब्ध करून दिले आहेत. सर्जनशीलतेला संवादाची जोड असायलाच हवी. वेगवेगळे कलागुण असलेल्या लोकांनी एकत्र येऊन काम केल्यास ते काम अधिक दर्जेदार होतं. त्याचबरोबर संगीताची स्वतःची एक भाषा असते, तिचा प्रभावी वापर केला गेला पाहिजे. या आणि अशा अनेक गोष्टींचं मार्गदर्शन PiyushPandey यांनी माध्यमांमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी करून ठेवलंय. मध्यंतरी एका मुलाखतीमध्ये बोलताना PiyushPandey यांनी जेन झीवर महत्त्वपूर्ण भाष्य केलं होतं. यावेळी ते म्हणाले की मागच्या काही काळापासून जेन झीचा दाखला पुढे करत निरर्थक जाहिराती तयार केल्या जात आहेत. मला त्यांच्याविषयी कल्पना नसली तरी एवढं नक्कीच ठाऊक आहे की ही मुलं काही मूर्ख नाहीयेत. तुम्हाला त्यांच्यासाठी चांगल्या जाहिराती तयार कराव्या लागतील, त्यांना चांगल्या गोष्टी सांगाव्याच लागतील. PiyushPandey म्हणजे कल्पकता आणि प्रयोगशीलतेचं अनोखं मिश्रण होते. तुम्हाला त्यांची कुठली जाहिरात सर्वाधिक आवडली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.